सध्या सुरू आहे सीताफळाचं सीझन. आता बाजारामध्ये गेल्यावर मस्त मोठ्या आकाराचे ताजे टवटवीत सीताफळं बघायला मिळतात. मग असा विचार केला एकदा सीताफळ बासुंदी होऊनच जाऊ द्या. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. फक्त अर्धा लिटर दुधापासून किलोभर बासुंदी तयार करू शकता. शिवाय कमी वेळामध्ये कमीत कमी साहित्यामध्ये असा मस्त गोडासा बेत. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. तुमच्या सगळ्यांशी थोडंसं बोलायचं होतं. बऱ्याच दिवसांपासून WhatsAppला मेसेज येत होते, कॉल्स येत होते की छोट्या पॅकमध्ये सगळे मसाले आम्हाला ट्राय करायला मिळतील का? तर तुमच्या सगळ्यांच्या या आग्रहाला मान देऊन आपल्या कुकिंग तिकीट मराठीवर सध्या मसाल्यांची कॉम्बो ऑफर सुरू आहे. अगदी शंभर ग्राम छोट्या पॅकेटमध्ये अगदी सगळे बारा प्रकारचे मसाले तुम्हाला ट्राय करायला मिळतील. तर मसाले ऑर्डर करण्यासाठी नेहमीप्रमाणे आपलं व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, पिन कमेंटमध्ये दिलेला आहे. आपले मसाले फ्लिपकार्टला मिळतात, आपल्या वेबसाईटवर सुद्धा आपले मसाले उपलब्ध आहेत, कुठून सुद्धा आपले मसाले घेऊ शकता. चला तर माझ्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये अर्धा लिटर दुधाची मस्त क्रीमी बासुंदी तयार करणार आहोत. तर त्यासाठी ज्या कढईमध्ये टोपामध्ये तुम्हाला दूध गरम करायचं आहे ना, ते सुरुवातीला एक तर धुवून घ्या किंवा ओलं करून घ्या. यामध्ये दूध गरम केल्यामुळे कमीत कमी तळाला दूध किंवा खीर चिटकून बसते. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. जेव्हाही तुम्ही दूध गरम करताय तर या पद्धतीने भांडं आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे आधीच गरम करून कोमट केलेलं दूध होतं, तेच मी इथे अर्धा लिटर घेतलेलं आहे. तुम्ही कच्चं दूध गरम करून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. तर इथे आपण अर्धा लिटर दूध मध्यम आचेवर उकळत ठेवलेलं आहे. दूध उकळते तोवर बाजूला इथे एका वाटीमध्ये साधारणतः तीन चमचे आपण इथे मिल्क पावडर किंवा ज्याला आपण डेअरी व्हाईटनर म्हणतो ना, ते घेतलेलं आहे. मिल्क पावडर, दुधाची पावडर वापरल्यामुळे दूध फार जास्त शिजवावं लागत नाही, आटवत बसावं लागत नाही. मस्त दाणेदार, क्रीमी आणि थोडंसं दाटसर दूध व्हायला मदत होते. आता यामध्ये साधारणतः अर्धा कप आपण इथे कोमट दूध घेतलेलं आहे. आता हे मिक्स करताना एकदम फाईन मिक्स न करता थोडंसं गुठळ्यांमध्ये ठेवायचं आहे. यानेच खरी मजा आपल्या बासुंदीला येते. असं थोडंसं हलकं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा एका बाजूला ठेवून देणार आहोत. दुसरीकडे गॅसवर कढईमध्ये गरम करत ठेवलेल्या दुधाला इथे उकळी आल्यासारखी दिसत असेल. आणखीन एक सांगायचं राहिलं, तुम्ही गाईचं म्हशीचं जे तुम्हाला दूध आवडत असेल तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. इथे आपण गाईचं दूध घेतलेलं आहे, जे आपल्याला पचायलाही हलकं जातं. दुधाला उकळी आली की जे आपण मिक्स करून मिल्क पावडर ठेवलेली होती ना, ते सगळं दूध आपण यामध्ये घालणार आहोत. अगदी सगळं वाटीला लागलेलं पुसून आपण यामध्ये वापरलेलं आहे. अन्न अजिबात वाया घालवायचं नाही. आता हवं असेल तर घड्याळामध्ये वेळ लावू शकता. साधारणतः एक आठ ते दहा मिनिटासाठी अगदी मध्यम आचेवर तळापासून ढवळत हे दूध आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जसजसं तुम्ही हे शिजवत जाल, आटवत जाल, तसतसा याचा रंग थोडासा ग गडद किंवा थोडासा डार्क आल्यासारखा दिसतो. कडेला जर साय वगैरे लागलेली असते तर ही आपल्याला उलथानाने अशी अशी मोडून काढायची आहे.
तर इथे साधारणतः एक पाच मिनटं झालेली आहे. बघू शकता हलकासा रंग याचा बदललेला आहे. जर तुम्हाला दुधाची पावडर यामध्ये घालायची नसेल तर साधारणतः एक पंधरा वीस मिनिटासाठी तुम्हाला हे दूध उकळून घ्यायचं आहे. बाकी बनवण्याची पद्धत सेमच आहे. आता दूध शिजवून साधारणतः इथे सात मिनटं झालेली आहे. एकदा आपण बघणार आहोत, थोडासा रंग आणखीन थोडासा घट्ट झाल्यासारखा दिसत असेल आणि दुधाला सुद्धा मस्त दाटसरपणा आल्यासारखा दिसत असेल. तर अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये असं छान दाटसर दूध झालं की यामध्ये आवडीप्रमाणे साखर घालायची. आता इथे आपण मध्यम गोडाची ही बासुंदी तयार करतो आहोत म्हणून अर्धा कप किंवा शंभर ग्राम साखर घातली आहे. तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तसं बघायला गेलं तर सीताफळ थोडेसे गोड असले की साखर तशी कमीच लागते. साखर दुधामध्ये संपूर्ण विरघळली की आवडीप्रमाणे अर्धा चमचा वेलची पूड घेतलेली आहे. नसेल घालायची तर तुम्ही स्किप करू शकता, कारण सीताफळाला सुद्धा स्वतःचा एक छान फ्लेवर असतो, म्हणूनच वेलची पूड न घालता सुद्धा तुम्ही तयार करू शकता. आता दूध शिजवून साधारणतः एक आठ ते नऊ मिनिटे इथे झालेली आहे. बघू शकता रंग हलकासा पिवळट किंवा एकदम दाटसर दूध झाल्यासारखं दिसत असेल. आता या स्टेजला आपण गॅस बंद करून हे दूध पंख्याखाली गार करायला ठेवून देणार आहोत. आता दुसरीकडे आपण सीताफळाचा गर काढून घेणार आहोत. एकदम सोपी पद्धत सांगते, अजिबात तुम्हाला ब्लेंडर मिक्सर वगैरे लागत नाही, अगदी हाताने सुद्धा तुम्हाला घरामध्ये तयार करता येईल. हल्ली ना सीझनमध्ये भरपूर सीताफळं बाजारामध्ये आलेली आहे, असे मोठ्या आकाराचे बघूनच नुसतं तोंडाला पाणी सुटतं. मग असं हे आपण साधारणतः अर्धा लिटर दुधासाठी मोठ्या आकाराचे दोन आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक अर्धा किलो किंवा सहाशे ग्राम असेल असे सीताफळ घेतलेले आहे. तुम्ही आवडीप्रमाणे घेऊ शकता. अर्धा लिटर दुधासाठी अर्धा किलोच आपल्याला सीताफळ घ्यायचं आहे, म्हणजे दोघांचं प्रमाण इक्वल किंवा एकसारखं असावं, त्याने तुमची सीताफळ बासुंदी चवीलाही अगदी छान लागते. घरातलीच एखादी चाळण किंवा पुरण यंत्र आपण घेऊ शकतो. हल्ली प्रत्येकाच्याच घरामध्ये अशी ही मोठ्या आकाराची चाळण असते, मग अशा चाळणीवर काढणंही अगदी सोयीस्कर होतं, त्याने टेक्स्चर आणि चवीला तुमची बासुंदी अगदी छान लागते. आणि सीताफळ बासुंदीसाठी घेत असताना मोठ्या आकाराचे छान बा गाभेदार आणि चांगला पिकलेला असावा, असा देठाचा भाग लगेच वेगळा झाला की हे छान मऊसूद पिकल्यासारखं आहे. आता चमचाने सुरुवातीला यातला सगळा जो आतला गाभा असतो, गर असतो, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता आपण विकत मिळते ती बासुंदी खातो, त्यामध्ये अगदी थोडासा फ्लेवर आणि थोडासा गर घालून तयार केला जातो. खूप जसं पातळ असते त्यापेक्षा असं घरामध्ये आपण तयार करू शकतो. आता अर्ध संपूर्ण असं हे आपण यातला गर काढून घेतलेला आहे आणि संपूर्ण सालाला लागलेलं सुद्धा आपण काढून घेणार आहोत. आता तुमचे सीताफळ छोट्या छोट्या किंवा मध्यम आकाराचे असतील ते एक चार तुम्हाला अर्धा लिटर दुधासाठी पुरेसं आहे. तर अख्खं संपूर्ण सीताफळाचा गर असा आपण काढून घेणार आहोत. गर काढल्यावर सालाला थोडासा गर लागलेला असतो, तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये ना खूप छान फ्लेवर असतो. तसा हा संपूर्ण जितका निघेल तितका घासून आपण काढून घेतलेला आहे. आता सीताफळ चांगलं पिकलेलं असल्यामुळे खूप जसं याला मेहनतसुद्धा करावी लागत नाही. फक्त चमचाने किंवा पळीने यावर थोडासा दाब द्यायचा आहे. थोडंसं असं आपण रफ करून घेणार आहोत, जेणेकरून बी यापासून लवकर वेगळी होईल. एक दोन मिनटात तुम्ही इथे बघू शकता असं हे मॅश करत करत गेलं की बी यापासून अगदी सहज वेगळी झाल्यासारखी दिसत असेल.
अजिबात तुम्हाला इथे ब्लेंडर लागत नाही, इथे तुम्हाला मिक्सरसुद्धा लागत नाही. आणि या गाळणीमधून काढल्यामुळे एक विशेष म्हणजे काय माहिती का, जो अर्क असतो पातळ तो खालच्या वाटीमध्ये निघून येतो आणि चवीलाही बासुंदी चांगली लागते, कारण दुधामध्ये ते सगळं चांगलं मिक्स होतं. आता यातल्या सगळ्या बिया आपण हातानेच काढून घेतलेल्या आहे. आता चाळण जेव्हा आपण घेतो ना, त्याखाली वाटी ठेवलेली होती, त्या वाटीमध्ये जो सीताफळाचा अर्क येतो दुधामध्ये मिक्स झालं की बासुंदीला चव अगदी अप्रतिम येते. म्हणून या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचं आहे. बी आपण फेकून देणार आहोत. आता हा मोठा मोठा राहिलेला गर याने आणि हा आपण एकत्र करून घेणार आहोत, म्हणजे खाताना ही सीताफळ तोंडामध्ये आलं की अगदी छान लागतं. असं आपण दोन्ही सीताफळाचे सेम पद्धतीने करून घेतलेले आहे. सेम पद्धतीने गर काढून तुम्ही याची आईस्क्रीम करू शकता, स्मूदी करू शकता, ज्यूससाठी वापरू शकता, वेगवेगळे पदार्थ करून सीताफळाचे खाऊ शकता. अगदी घरच्या घरी खूप कमी मेहनतीत अजिबात मिक्सर ब्लेंडर न वापरता एकदम साध्या पद्धतीत गर आपण कसा काढायचा ते बघितलेलं आहे. आणि अर्धा लिटर दुधासाठी हा दोन सीताफळाचा गर अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला एक किलो करायचा असेल किंवा एक लिटरचा करायचा असेल तर तुम्हाला साधारणतः एक चार सीताफळं घेता येतील. बाकी बनवण्याची पद्धत सेमच आहे. सीताफळाचा गर काढेपर्यंत दूधसुद्धा इथे छान पंख्याखाली गार झालेला आहे आणि गार झाल्यावर तुम्ही बघू शकता आणखीन याला मस्त दाटसरपणा आणि छान क्रीमी क्रीमीपणा आल्यासारखा दिसतोय. असं हे दूध आपण गार करून घेतलंय. गार केल्यानंतरच आपण यामध्ये सीताफळाचा गर घालणार आहोत. आता सीताफळाचा गर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. संपूर्ण दोन सीताफळाचा आपण इथे गर वापरलेला आहे आणि या दुधामध्ये छान आपण एकजीव करून घेणार आहोत. नेहमी लक्षात ठेवायचं आहे, दुधामध्ये किंवा हे दूध शिजवल्यानंतर सीताफळाचा गर त्यामध्ये थोडा जास्त घालायचा आहे, म्हणजे यामध्ये सीताफळाचा फ्लेवरसुद्धा आला पाहिजे. बऱ्याचदा विकतची आपण rabdi वगैरे बासुंदी खात असतो, त्यामध्ये अजिबात सीताफळाचा फ्लेवरच नसतो, नावाला नुसता घातलेला असतो, पातळ असतो. त्यापेक्षा अशा घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीत फक्त अर्धा लिटर दुधापासून एक किलोपेक्षा जास्त अशी ही मस्त घट्ट दाटसर दाणेदार आणि एकदम क्रीमी क्रीमी सीताफळ बासुंदी नक्की करून बघा. स्वस्तात मस्त आणि अगदी हायजेनिक पद्धतीत. एक लिटर बासुंदीपासून साधारणतः एक आठ ते दहा अगदी लहान आकाराच्या तुमच्या बासुंदी वाटी तयार होते. तर सध्या सीताफळाचा सीझन सुरू आहे, तर नक्की करून बघा कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता किती मस्त दाटसर क्रीमी क्रीमी ही सीताफळ बासुंदी घरामध्ये तयार केलेली आहे. जर आवडत असेल तर वरून थोडासा काजू बदाम पिस्ता आवडीप्रमाणे तुम्ही ते भुरभुरू शकता. नसेल करायचं तर असंच खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे डंकावर कुटलेले ऑर्गॅनिक मसाले जर तुम्हाला घर बसले ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. फक्त हाय मेसेज करून मसाल्यांची लिस्ट आणि फोटो तुम्हाला तिथे बघायला मिळेल. सध्या मसाल्यांची कॉम्बो ऑफर मगाशी सांगितल्याप्रमाणे सुरू आहे, तर नक्की ऑर्डर करा. आपल्या कुकिंग तिकीट मराठीची वेबसाईटसुद्धा आहे, तर वेबसाईटवरून सुद्धा मसाले ऑर्डर करू शकता. शिवाय आपले मसाले फ्लिपकार्टला सुद्धा मिळतात, तिथून सुद्धा ऑर्डर करू शकता. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.